भाजपने राष्ट्रवादीला स्वतःच्याच बालेकिल्ल्यात गुडघ्यावर आणलंय. एकेकाळी साताऱ्यात बलाढ्य असणाऱ्या राष्ट्रवादीवर आज बाकी पक्षांची साथ घेऊन लढण्याची वेळ आली आहे. महायुतीमध्ये सहभागी होऊन पक्षवाढीची चर्चा करणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला तर नऊ पालिका आणि एका नगरपंचायतीपैकी फक्त तीन पालिकांमध्ये पूर्ण पॅनल देता आलंय. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची अवस्था यापेक्षाही बिकट आहे. त्यांना एकाही पालिकेत स्वबळावर पॅनल उभं करता आलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची त्यांच्याच जिल्ह्यात उमेदवार शोधताना अक्षरशः दमछाक झालेली पाहायला मिळाली. म्हणजेच साताऱ्यात भाजपने दोन्ही राष्ट्रवादी गुडघ्यावर आणल्याचं पाहायला मिळतंय. एकेकाळी राष्ट्रवादीचा गड मानल्या जाणाऱ्या आणि साताऱ्यात बलाढ्य असणाऱ्या राष्ट्रवादीवर पक्षफुटीनंतर भाजपने ही वेळ कशी आणली तेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. साताऱ्यात एकोणीसशे नव्याण्णव पासून सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यावेळी पालिकेच्या निवडणुकीत इतर पक्षांना सोबत घेऊन निवडणूक लढवावी लागतीये. पक्षफुटीनंतर होणाऱ्या पहिल्याच पालिकांच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी आपापल्या चिन्हावर लढणार असल्या तरीही त्यांना काही पालिकांचा अपवाद वगळता बाकी ठिकाणी आपलं पूर्ण पॅनलही उभं करता आलेलं नाहीये. ही स्थिती आज दोन्ही राष्ट्रवादींमध्ये. तर अजित पवारांना साताऱ्यासारख्या जिल्ह्यात भाजपसोबत युती करण्याची वेळ आली. दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीला महाविकास आघाडीच्या मदतीने निवडणूक लढवावी लागते. याआधी झालेल्या नगरपालिकांचा इतिहास जर आपण पाहिला तर दोन हजार सोळामध्ये झालेल्या पालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची महाबळेश्वर, वाई, फलटण, रहिमतपूर या पालिकांमध्ये सत्ता होती. यामध्ये महाबळेश्वरच्या पालिकेत नऊ, रहिमतपूरला चौदा, पाचगणीमध्ये दोन, वाईत बारा आणि फलटणला अठरा आणि म्हसवडला सहा जागा त्यांच्या होत्या. तसंच साताऱ्यामध्ये दोन्ही राजेही त्यावेळी राष्ट्रवादीतच होते. त्यामुळे दोन्ही आघाड्यांचे नगरसेवकही याच पक्षांचे मानले जात होते. आता दोन हजार पंचवीस मध्ये मात्र राजकारणात बरीच उलथापालथ झाली आहे. यंदाच्या लोकसभा आणि विधानसभेत राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात आता भाजपने घुसखोरी केली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीची खासदार नितीन पाटील, मंत्री मकरंद पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाटचाल सुरू आहे. तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीची कमांड शशिकांत शिंदे आणि माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हाती आहे. जर दोन्ही राष्ट्रवादींची कंडिशन पाहायची झालीच तर सध्या दोन्ही राष्ट्रवादी पालिकांच्या निवडणुकीत आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने यावेळी नऊ पालिकांपैकी सात पालिकेत उमेदवार दिलेत. यामध्ये वाईमध्ये तेवीस, महाबळेश्वरमध्ये वीस, रहिमतपूरमध्ये एकोणीस या जागांवर त्यांना पूर्ण पॅनल देता आलंय. तर मलकापूरला चौदा, कराडला दोन आणि म्हसवडला पंधरा, फलटणला नऊ जागांवर यांचा पक्ष लढतोय. वाई, महाबळेश्वर, म्हसवड आणि रहिमतपूर या चार ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी उमेदवार त्यांनी दिलाय. पक्षाच्या सात पालिकांमध्ये एकशे दोन आणि नगराध्यक्षपदाचे चार असे एकूण एकशे सहा त्यांचे उमेदवार रिंगणात असून ते पक्षाच्या चिन्हावरती लढणार आहेत. तर दुसरीकडे sharad pawar यांच्या राष्ट्रवादी पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून सातारा पालिकेत आपलं पॅनल उभं केलंय. साताऱ्यात टोटल एकवीस नगरसेवक आणि नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दिलेत.
वाई पालिकेत पाच, महाबळेश्वरला तीन, पाचगणीमध्ये दोन, फलटणला सहा, म्हसवडला तीन आणि मेढ्यात त्यांचे सात उमेदवार आहेत. तसंच सातारा, वाई आणि मेढा पालिकेत नगराध्यक्षपदाचाही उमेदवार त्यांनी दिलाय. कराड पालिकेत माजी आमदार बाळासाहेब पाटील यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे राजेंद्र यादव यांच्यासोबत आघाडीत सहभाग नोंदवलाय. या पक्षाच्या पालिकांमध्ये सत्तेचाळीस आणि नगराध्यक्षपदाचे तीन असे पन्नास उमेदवार पक्षाच्या चिन्हावर रिंगणात आहेत. त्यामुळे sharad pawar साताऱ्यात नगराध्यक्षपद मिळवण्याच्या पुरेपूर प्रयत्नात आहेत. तर दोन्ही राजांची ताकद यंदा भाजपच्या बाजूने लागल्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी कमजोर दिसून येत आहेत. त्यामुळे हेवेदावे बाजूला ठेवून म्हसवड, कराड आणि मलकापूर या तीन नगरपालिकांमध्ये अजित पवार आणि sharad pawar गट या दोन्ही पक्षांचे नेते एकत्र आलेत. त्यामुळे एकेकाळी बालेकिल्ला असलेल्या राष्ट्रवादीवर पक्षफुटीनंतर आता इतर पक्षांच्या कुबड्या घेऊन लढण्याची वेळ आली आहे आणि यामुळेच दिग्गजांना यंदाचं नगरपालिका इलेक्शन जास्त जड जात आहे असं तरी चित्र सध्या दिसून येत आहे. यामुळे यंदा साताऱ्यात राष्ट्रवादीचं काय होईल कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.